नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आणि त्यामध्ये आता अर्जुन हा चैतन्याला समजावत असतो आणि सांगत असतो की यार चैतन्य, तू काहीतरी मदत करणार आहे, काहीही करून माझ्या मनातलं मला सायलीला सांगायचं आहे. तर आता चैतन्य म्हणतो की थांब अर्जुन, विचार करतो ना. आता चैतन्य विचार करू लागतो आणि चैतन्याला आता पाठीमागचं आठवतं. चैतन्य म्हणतो की अर्जुन नाही रे बाबा, आता पाठीमागे मी काय तुला ट्रिक दिली होती आणि तू ती ट्रिक कशी उधळून लावली होती आणि त्यामुळे कसं गैरसमज झाला होता माहिती आहे ना तुला. तेव्हा आता मी तुला काहीच ट्रिकही देणार नाही आणि सोल्युशनही सांगणार नाही. तुझं आता काय करायचं ना ते तूच ठरव. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की चैतन्य अरे यार असं काय करतोयस, सायली वहिनी ही तुझी बायको आहे, तेव्हा तिच्या मनातलं ना तू कसं काढून घ्यायचं हे तूच ठरव. चैतन्याचे ते बोलणे ऐकताच अर्जुन आता चैतन्यकडे बघतो. तेव्हा आता अर्जुन म्हणतो काय म्हणाला चैतन्य, परत सांग. तेव्हा आता चैतन्य म्हणतो की तिच्या मनातलं कसं ओळखायचं ना ते आता तूच ठरव. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की चैतन्य करणारे विचार, आता ती माझी बायको आहे ना. तेव्हा आता चैतन्य म्हणतो एक तर अर्जुन तू चुकीच्या माणसांना धरून आणलंय बरं का. तेव्हा आता चैतन्य म्हणतो की अरे ती तुझी बायको आहे ना, डायरेक्ट जाऊन तिला प्रपोज कर असं आणि सांगून टाक. तेव्हा आता अर्जुन बोट करत म्हणतो की हो, आणि खरंच सायलीचं जरी माझ्यावर प्रेम असेल तर त्यासुद्धा नक्कीच मला प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करतील. आता पुढे येत अर्जुन म्हणतो की चैतन्य अरे एक आयडिया भेटली. तेव्हा आता चैतन्य म्हणतो हे बघ अर्जुन, जर तू सायली वहिनीला घेऊन रेल्वे स्टेशनला किंवा बस स्टँडवर जाणार असले ना तर ते शक्य होणार नाही बरं का. अर्जुन म्हणतो चैतन्य अरे तसं नाही. चैतन्य म्हणतो की काय रे अर्जुन, तर अर्जुन म्हणतो की हे बघ, सिमरनच्या मनात काय आहे हे ओळखण्यासाठी जेव्हा सिमरन हसते ना त्याच वेळेस आता त्या प्रिन्सेसला सगळं कळतं. तसं सायली जर हसल्या तर सायलीच्या मनात काय आहे हे आपल्याला कळेल. चैतन्य म्हणतो काय करणार त्याच्यासाठी तू, तर अर्जुन म्हणतो त्याच्यासाठी मी एक लव्ह लेटर लिहिणार, छोटी चिठ्ठी लिहिणार आणि त्यामध्ये छोटं अगदी I love you Missus Sayali असं लिहिणार. अर्जुन म्हणतो ती चिठ्ठी मी अशा ठिकाणी ठेवेल की मिसेस सायलीना ती लवकर आणि पटकन सापडेल आणि दुसरं कुणालाही दिसणार नाही अशा ठिकाणी ठेवेल. आणि जर ती चिठ्ठी वाचून मिसेस सायली हसल्या तर मी समजून जाईल त्यांचंसुद्धा माझ्यावर प्रेम आहे, असे आता अर्जुन चैतन्याला सांगतो. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की आणि जर त्या हसल्या नाही तर असं समजायचं की त्यांच्या माझ्यावरती प्रेमच नाही. तेव्हा चैतन्य म्हणतो की अरे अर्जुन असं काही होणार नाहीये, तू काही काळजीच करू नकोस, नक्कीच त्या हसतील. अर्जुन म्हणतो की हे बघ चैतन्य, आता लव्ह लेटर येण्यासाठी रंगीत पेपर, कलरफुल पेपर ते शोध ना. तर चैतन्य म्हणतो हे बघ अर्जुन, मी लगेच शोधतो. इकडे आता नागराज हा महिपतच्या घरी आलेला असतो आणि प्रतिमाला जर काही आठवलं तर माझं काही खरं नाही असे आता नागराज महिपतला सांगत असतो. तेव्हा महिपत म्हणतो की नागराज सेठ, अहो को कुठपर्यंत तुम्ही त्या प्रतिमाच्या आठवणीत रडगाणं गाणार आहेत? ती प्रतिमाला जर सगळं आठवलं तर हे होईल ते होईल, अहो सोडून द्या, त्यापेक्षा सरळ तिचा गेमच करून टाका ना, असे आता महिपत हा लगेचच नागराजला सांगतो. तेव्हा आता नागराज म्हणतो की महिपत तसं नाही रे, गेम बीम करणं ना मारणं हे तुझ्या बिझनेसमध्ये आणि तुझ्या आयुष्यात असेल, माझ्या नाही आहे. आणि तसंही ती प्रिया अधूनमधून काहीतरी करतच असते, पण आजपर्यंत साधं एकदा तरी वहिनीला किडनॅप करता नाही आलं. आणि आता प्रिया दादाच्या मनातून उतरत चाललीये. महिपत ज्या दिवशी दादाच्या मनातून प्रिया पूर्ण उतरून जाईल ना त्याच वेळेस दादा तिला लात घालून घराच्या बाहेर हाकलून देईल. आणि आता त्यामुळे मला देखील आता त्या घरातून बॅग आणि माझं बाट बिस्तर बाहेर काढावं लागणार आहे. तेव्हा आता महिपत म्हणतो की नागराज शेठ, मी तुम्हाला एक फिरंगी उपाय सांगतो अगदी मस्तपैकी. महिपत म्हणतो की त्यामुळे एका दगडात दोन पक्षी मारले जातील. डुईजड झालेली ती आई पण ढगात जाईल आणि डुईजड झालेली ही खोटी बनून आलेली तन्वी तिचासुद्धा घात होईल. तेव्हा आता लगेचच एक पेक घेत नागराज म्हणतो की महिपत तुझे उपाय नको रे बाबा, मला तुझे उपाय खूप डेंजर असतात, त्यापेक्षा न केलेले बरे, त्यातून काहीच फायदा होत नाही, उलट माणूसच अटकतो. महिपत म्हणतो की नागराज शेठ ऐकून तर घ्या, अहो चाकू कुऱ्हाडी बंदुक्या कोयत्या असं काहीच नाहीये, एकदम इझी उपाय आहे. महिपत शेठ आता लगेचच नागराजकडे उठून उभा राहत येत म्हणतो की हे बघा नागराज शेठ, ती प्रतिमा आहे ना, तिला वाटी भरून झोपेच्या गोळ्या द्यायच्या आणि मग तिला कशी गार झोप लागेल आणि त्याच वेळेस उशी तिच्या तोंडावर धे धरून अशी दाबून ठेवायची आणि मग ती कशी तडफड तडफड करील आणि थोड्या वेळातच तडफड बंद होईल. तेव्हा लगेचच विचार करून नागराज म्हणतो की महिपत मला हे जमणार नाही. तर आता महिपत म्हणतो की तुम्हाला कोण करायचं सांगतं नागराज शेठ, अहो ते जनावर पाळून ठेवलंय ना त्या किल्लेदाराच्या घरात, आत्तापर्यंत त्याला कशासाठी पोचतोय तो, ते सगळं हे करील की, तुम्ही कशाला काळजी करता, तुम्ही फक्त त्या खोट्या तन्वीला एवढं सांगा. तर आता विचार करत नागराज म्हणतो की म्हणजे उद्या जर काही उलटंपालटं जरी झालं तरी नाव सगळं तिच्यावर येणार आणि यातून मी मोकळं राहणार. तर महिपत म्हणतो अगदी बरोबर. तेव्हा आता महिपत म्हणतो की आहे की नाही मस्त प्लान, आई गेली ढगात आणि तन्वी गेली जगात आणि सगळे किल्लेदार दुःखात. तर आता नागराज खुश झालेला असतो आणि मग सगळी प्रॉपर्टी तुमच्या घशात नागराज शेठ. तर खुश होत नागराज म्हणतो खरंच असं होईल का महिपत? तर महिपत म्हणतो का नाही होणार. आणि आता इकडे सुभेदारांच्या घरी प्रतिमा ही प्रियाला घेऊन तिथे येते आणि प्रियाला बघताच अस्मिताला खूप आनंद होतो. तर आता लगेचच प्रिया ही पूर्णाजीला मिठी मारते आणि म्हणते की पूर्णाजी कशी आहेस? तर पूर्णाजी आता प्रियाबरोबर बोलण्यासाठी थोडीशी टंगळमंगळ करत असते. तर आता प्रिया ही समोर बसलेल्या मधुभाऊकडे बघते आणि विचार करते की आता सगळ्यांना दाखवण्यासाठी या म्हाताऱ्याबरोबर आपल्याला चांगलं बोलावंच लागेल. तेवढ्यात आता मधुभाऊकडे बघत प्रिया म्हणते की काय म्हणताय मधुभाऊ, लेकीचा संसार एन्जॉय करतायत की नाही? तेव्हा आता मधुभाऊ सायलीला म्हणतात की पाहुण्यांसाठी चहा बघ. आणि आता तेवढ्या सायली ठीक आहे म्हणत चहा करण्यासाठी किचनमध्ये जाते. तर अस्मिता आणि प्रिया शेजारी सोफ्यावर बसतात आणि गप्पा मारू लागतात. अस्मिता म्हणते की अगं प्रिया, काल अर्जुन आणि सायली कुठे गेले होते हे मी मी तुला मेसेजेस करून सांगितलं, तुला काही कळलं का? तर प्रिया म्हणते नाही, मी काहीच नाही बघितलं. इकडे आता लगेचच अस्मिता म्हणते की अगं खूप दिवसापासून सचिन नाही ना, मी एखाद्या मस्त कॉफीमध्ये सुद्धा मला जायला मिळालं नाही आणि खरंच सचिन होता ना तेव्हा माझी खूप मज्जा होती. अगं त्याने मला प्रपोज केलं ना त्यावेळेस त्याने मला बदामाच्या आकाराचं असं गिफ्ट दिलं होतं. ते गिफ्ट बघूनच मी विचार केला की सचिनचं माझ्यावर किती प्रेम आहे ते. तेवढ्यात सायली चहा घेऊन येत अस्मिताची ते बोलणे ऐकते आणि सायली ते ऐकून आता लाजून चूर झालेली असते. तर प्रिया सायलीकडे बघत म्हणते की असे बघत काय उभं राहिली, दे ते चहा इकडे आणि जा तू. तर सायली पुन्हा किचनमध्ये जाते. सायली विचार करते की बदामाच्या आकाराचं गिफ्ट देऊन सचिन भाऊजींचं किती प्रेम आहे हे अस्मिताईने ओळखलं, मला सुद्धा असं बदामाच्या आकाराचं गिफ्ट यांना देता येईल का, असा सायली विचार करते. सायली म्हणते की नको, यांना बिस्किटं आवडतात, मी जर बिस्किटाच्या आकाराचं असं काही गिफ्ट यांना दिलं तर यांना ते नक्की आवडेल. आणि पटकन आता सायली विचार करत म्हणते की आपण बिस्किटेच बनवूयात. आणि लगेचच आता बिस्किटे बनवण्यासाठी सायलीने सगळी काही तयारी करून साहित्य घेतलेलं असतं. ते बघून प्रतिमा आत्या म्हणते की अगं सायली काय बनवतेस, मी तुला काही मदत करू का? तर सायली म्हणते की नको प्रतिमा आत्या, तुम्ही बसा, मी सगळ्यांसाठी बिस्किटे बनवते. तेव्हा आता मधुभाऊ म्हणतात की सायली बाळा, तुला बिस्किटे कोणी शिकवलं? तर लगेचच सायली म्हणते की मी मला आईने शिकवलं ना, आणि मी मागच्या वेळेस बनवले होते तेव्हा सगळ्यांना आवडले होते. तेव्हा आता पूर्णाजी म्हणते की सायली, पाठीमागे मला फक्त एकच बिस्किट मिळालं होतं बरं का, आणि त्यामध्ये साखर होती म्हणून ते देखील मला खाऊ दिलं नव्हतं. तेव्हा आता सायली म्हणते की पूर्णाजी, आज तुम्ही मनसोक्त खा, कारण आज तुमच्यासाठी आणि मधुभाऊंसाठी मी सेपरेट बिस्किटे बनवते. आणि आता लगेचच मधुभाऊ म्हणते की सगळ्यांसाठी सायली? तर सायली म्हणते हो. पूर्णाजी हसतच म्हणते की सायली भिंगरी आहे भिंगरी, आणि इतक्यातच ती बघा सगळ्यांसाठी एक किलोची बिस्किटे तयार करील. विमल म्हणते की ते पण कुणाच्या मदतीशिवाय बरं का. पूर्णाजी म्हणते की हो. विमल म्हणते की अहो त्या मला साधं स्वयंपाकघरात येऊ देखील देत नाहीयेत. तेव्हा आता लगेचच आता पूर्णाजी प्रतिमाला म्हणते की प्रतिमा, अगं जर तू सांगितलं ना तरच आम्हाला साखरेची बिस्किटं खायला मिळतील. तर आता विचार करत प्रतिमा म्हणते, नाही या मधुभाऊ आणि तुझ्या तब्येतीसाठी सायली जो काही निर्णय घेईल ना त्यामध्ये मी अजिबात मध्ये पडणार नाही. तेव्हा आता पूर्णाजी प्रतिमाकडे बघत हसू लागते. आणि आता इकडे लगेचच प्रिया आणि अस्मिता विचार करत म्हणतात की हे बिस्किटाचं काय चाललंय, चल जाऊन बघू. आणि पुन्हा प्रिया आणि अस्मिता आता पूर्णाई शेजारी येतात. इकडे आता बदामाच्या आकाराची सायलीने बिस्किटे तयार केलेली असतात आणि लगेचच ती बिस्किट हातात घेत तळून झाल्यानंतर सायली म्हणते की आता ही बिस्किटे मी चांगल्या बिस्किटामध्ये मिक्स करेल आणि अर्जुन सरांनी जर हेच बिस्किट उचललं तर मी समजेल यांचंसुद्धा माझ्यावर प्रेम आहे म्हणून. आणि आता तेवढ्यातच अर्जुन आणि चैतन्य खाली येतात आणि प्रतिमा आत्याला बघून अर्जुन म्हणतो की what a surprise प्रतिमा आत्या, तू कधी आलीस कळलंच नाही. तर प्रतिमा म्हणते आत्ता आली. हळूच आता अर्जुन चैतन्याला म्हणतो की अरे तन्वी सुद्धा इथे आहे आणि प्रतिमा आत्या सुद्धा इथे आहे, तेव्हा चल आपण हळूच सटकू. चैतन्य हळू आवाजात म्हणतो की अरे आपण जर इथून गेलो तर त्यांना काय वाटेल. आणि आता लगेचच अर्जुन म्हणतो की प्रतिमा आत्या, अगं मला तुझ्यासोबत बसून गप्पा मारायला आवडलं असतं, पण माझी एक महत्त्वाची केस आहे ना, तेव्हा त्यावर स्टडी करायचा, तेव्हा मी वर जातो बरं का. तर प्रतिमा आत्या म्हणते ठीक आहे. तेवढ्या सायली अर्जुनला थांबवते आणि म्हणते की थांबा थांबा, अहो मी बिस्किटे बनवली, नाश्ता करून बिस्किटे खाऊनच जा. आणि लगेचच आता सायली ही पूर्णाजीची बिस्किटं आता पूर्णाजीला देते, तर आता विमल ही अर्जुनला कॉफी देते. तेवढ्यात आता त्या बिस्किटांकडे बघत पूर्णाजी म्हणते की मला ही आमलेटवाली सेफवाली बिस्किटे हवी. तर सायली म्हणते नाही नाही बरं का, ती तुम्हाला नाही मिळणार. तर आता सायली ते बिस्किटी घेऊन अर्जुन समोर येते आणि म्हणते की अर्जुन सर तुम्ही बिस्किटी घ्या. तर लगेचच चैतन्य म्हणतो की अरे आपल्याला काम आहे चल. तर सायली म्हणते की बिस्किटे घ्या ना. तर अर्जुन आता बदामाच्या आकाराचे बिस्किटे न घेता दुसरेच बिस्किटे उचलतो आणि निघून जातो. तर आता सायली विचार करते की अरे यार, यांनी तर हे बदामाच्या आकाराची बिस्किटे घेतलेच नाही, दुसकी दुसरेच बिस्किटे उचलून घेऊन गेलेत. सायली म्हणते की म्हणजे यांचं माझ्यावर प्रेम नाही काय, असे म्हणत सायलीने चेहरा पडलेला असतो. तर आता सायलीने चेहरा पाडलेला बघताच आता प्रिया त्यांच्याकडे बघत विचार करते की सायली एवढी नर्वस का झाली आणि अर्जुन आणि सायलीमध्ये नेमकंच काय चाललंय. तर आता अस्मिता म्हणते की तन्वी चल आपण रूममध्ये जाऊन गप्पा मारूयात, खूप बोर झालंय. आणि आता इकडे अर्जुन आणि चैतन्य बेडरूममध्ये येतात. तर आता अर्जुन लव्ह लेटर लिहू लागतो. अर्जुन आता एकदमच वेडेवाकडे अक्षर काढत असतो. ते बघून चैतन्य म्हणतो की अरे अर्जुन हे काय आहे, जर तू ही चिठ्ठी एखाद्या मेडिकलवाल्याला दिली ना तर तोच वाचू शकेल. तर अर्जुन म्हणतो की अरे चैतन्य ॲक्च्युली पहिल्यांदाच लव्ह लेटर लिहितोय ना रे, त्यामुळे हे सगळं होतंय. तेव्हा अर्जुन म्हणतो चैतन्य एक काम करणारे, मग लव्ह लेटरची चिठ्ठी ही तूच लिही. तर लगेचच चैतन्य म्हणतो की नाही, मी ही चिठ्ठी लिहिणार नाही. आणि आता लगेचच चैतन्य म्हणतो की नाही बाबा, मी चिठ्ठी लिहिणार नाही, तूच लिही. तर आता अर्जुन विचार करत आता सायलीसाठी अखेर चिठ्ठी लिहितो आणि त्यानंतर आता चैतन्य आणि अर्जुन कॉफी पिऊन ते मग घेऊन खाली येतात आणि चुळबुळ करू लागतात. तर पूर्णाजी चैतन्य अर्जुनकडे बघते आणि म्हणते की अरे अर्जुन, काय चाललंय तुमचं, कसली चुळबुळ चालली? तेव्हा आता लगेचच पुढे जात अर्जुन म्हणतो की काही नाही पूर्णाई, हे कॉफीचे मग ठेवायला आलो होतो. आणि लगेचच किचनमध्ये जात अर्जुन आता ते कॉफीचे मग ठेवतो आणि त्याखाली आता अर्जुनने चिठ्ठीही लिहून ठेवलेली असते. तर आता लगेचच अर्जुन आणि चैतन्य बाजूला जातात. तर आता अर्जुन सायलीकडे बघत आता चैतन्याला सांगतो की बघ, ती चिठ्ठी वाचतात आता सायलीच्या चेहऱ्यावर कसं स्माईल येईल. तर आता पटकन आता सायली ती चिठ्ठी आपल्या हातात घेते आणि वाचू लागते. तर आता अर्जुनच्या मनातील प्रेम सायलीसमोर कसे येते आणि सायली आता अर्जुनच्या प्रेमाने आता ती चिठ्ठी वाचून होकार देणार का हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.